सीआयडी ऑफिसच्या बाहेर पुण्यातल्या कुठेतरी गोंधळ चालू असलेला पाहायला मिळतोय. पुण्यातल्या सीआयडी ऑफिसच्या बाहेर मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते जे आहेत ते दाखल झालेले आहेत. आपण बघतोय या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जाहीर झालेले आपल्याला पाहायला मिळतात. हे सगळेच कार्यकर्ते वाल्मिक कराड याच्या विरोधात घोषणाबाजी करताना सुद्धा पाहायला मिळतात. काय सांगाल, तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात, काय नेमकी भूमिका आता?
आमची भूमिका सरळ आहे. आज संतोष देशमुखांना ज्या निगरूनपणे मारले, जे हलाल करून मारले, तसंच या आरोपींशी पोलिसांनी वागावं. कारण या पद्धतीने अतिरेकी येऊन वागत नाही, त्या पद्धतीने हे वागलेत. आणि एवढं होऊन पण आज वाल्मिक कराड नावाचं नाव पुढे पुढे ते सगळ्या माध्यमांना दिसतोय आणि तो वीस दिवस फार राहून तो स्वतःच्या मनाने येतोय. याच्या मागे कोण आहे याची नार्कोटेस्ट करून बाहेर काढावं. आमची स्पष्ट मागणी याची नार्कोटेस्ट व्हावी. जसं तेलगी प्रकरणात अनिल गोटेंची नार्कोटेस्ट झाली आणि त्यातनं वडे वडे लोकांना त्या मागे घातलं. याच्या मागे कोणती बडी हस्ती आहे हे शोधून काढावं, हे खोदून काढावं, ही आमची ठासून मागणी आहे. आणि त्यांना आलं तर आमचा आंदोलनाचा मार्ग आम्हाला मोकळा आहे.
कराड समर्थक म्हणतात की ते निर्दोष आहेत, कराड स्वतः सुद्धा म्हणतात की मी निर्दोष आहे.
कुठल्याही कोर्टात जावा आणि किती आता म्हणजे जेव्हापासून कोर्ट असं आलं त्यापासून ते खटले बघा, कुठलाही आरोपी म्हणत नाही की मी हे केलंय. कधीच कुठेही किती जगातलं उदाहरण बघा, कधीही कुठला आरोपी म्हणत नाही मी केलंय. तो कधीही ती गोष्ट नाकार असो. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवणं हे आम्हालाही शक्य वाटत नाही. जर तुम्ही निर्दोष वीस दिवस फरार करायचे, साधा विषय की तुम्ही जर निर्दोष वीस दिवस तुम्हाला बाहेर यायची गरज का वाटली, तुम्हाला लपून छपून राहायची गरज का वाटली, तुम्ही त्यात नव्हते तर मग तुम्ही ओपनली त्यात काय आले?
बरोबर, आपण पाहतोय मराठा क्रांती मोर्चाचे हे सगळे कार्यकर्ते आहेत जे आता अशी भूमिका मांडतात की जर तुम्ही काही केलं नव्हतं, जर वाल्मिक कराड निर्दोष होते तर मग ते इतक्या दिवसापासून लपून का होते? आपण बघतोय अचानक सीआयडी ऑफिसच्या बाहेर हा सगळा गोंधळ झालेला पाहायला मिळतोय. काय सांगाल, काय नेमकी आता भूमिका घेऊन तुम्ही इकडे आलात?
आता त्यांना आम्ही ज्या पद्धतीत इथं आणलं त्यांना एकदम व्ही I treatment चालू आहे. आमचं असं म्हणणं आहे की गुन्हेगाराला गुन्हेगाराप्रमाणेच वागणूक मिळाली पाहिजे आणि त्यांची नार्को टेस्ट आपल्या इन मीडिया घ्यावी, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला कळेल कोण दोषी आहे आणि कोण नाही आहे.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने हे मराठा क्रांती मोर्चाचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि या कार्यकर्त्यांनी कुठेतरी घोषणाबाजी केली, ज्यामुळे आता इथलं वातावरण थोडंसं चिघळण्याचा प्रयत्न किंवा अशा प्रकारचा कुठला घटना घडेल असं वाटत असल्यामुळे आपण बघतोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते दाखल झाले. ताई, काय नेमकी भूमिका आहे आता?
वाल्मिक कराड हे जे काय आता सरेंडर झालेले आहेत तर ह्यांना ह्यांच्यावरती कठोर कारवाई करावी ही आमची विनंती आहे. आणि आज पोलीस प्रशासन असेल, सीआयडी असेल, ह्याच्यावरती आमचा विश्वास आहे. आम्ही पुणेकर आहोत आणि आमचा पोलीस प्रशासनावरती विश्वास आहे. आम्ही आजपर्यंत कायदा सुव्यवस्थेने वागलेले आहोत, इथून पुढेही वागणार आहोत. आणि वाल्मिक कराड हे जे आरोपी आहेत यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी.
कराड समर्थक म्हणतात की केवळ खंडणीचा गुन्हा आहे, तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला नाहीये.
खंडणीच्या गुन्ह्यामध्ये खून झालाय ना ताई, आणि तो निर्घृण खून झालाय ना.
पण ते म्हणतात की यामध्ये त्यांचा दोष नाहीये किंवा ते सहभागी नाही.
ते पोलीस तपास करतील, कारण त्याचे साक्षीदार आपण नाही आहोत ना, त्याच्यामुळे त्याचा जो काही असेल तपास पोलीस करतील.
तुम्हाला काय वाटतं? नक्कीच आपण बघतोय की हे सगळे मराठा क्रांती मोर्चाचे हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि हे सगळेच कार्यकर्ते पुण्यातलं जे पाषाणमध्ये असलेलं सीआयडीचं ऑफिस आहे, ज्या ठिकाणी वाल्मिक कराड याची चौकशी चालू आहे, त्या चौकशी चालू असतानाच बाहेर हा सगळा गोंधळ झालेला पाहायला मिळतोय. जवळपास पन्नास साठ कार्यकर्ते मराठा क्रांती मोर्चाचे या ठिकाणी दाखल झालेत आणि या सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घोषणाबाजी केलेली आहे. लवकरात लवकर कसून चौकशी करून जे काही शिक्षा असेल ती सुनावली जावी, त्याचबरोबर वाल्मिक कराडची नार्को टेस्ट व्हावी आणि ती सुद्धा ऑन कॅमेरा व्हावी अशा प्रकारची मागणी करताना हे सगळे मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते पाहायला मिळतात. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा संबंध असण्याची शक्यता असल्यामुळे त्याची नार्को टेस्ट जी आहे ती ऑन कॅमेरा करा असं अशी मागणी करताना हे सगळे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आता या कसून चौकशीमध्ये नेमकं काय समोर येतं आणि वाल्मिक कराडची नार्को टेस्ट होते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.